HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
हा बुलंद आवाज कुणाचा? खरी काय गोष्ट?
आज आपल्या
दादा भुसे तुम आगे बढ़ो.
सौंदाणे गावाच्या या सभेप्रसंगी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, काल परवा मालेगावमध्ये अफवा होती, सौंदाणे फुटी गे. ज्याने अफवा पसरवली होती त्याला हे सर्व लाईव्ह चित्र दाखवलं पाहिजे. सौंदाणे फुटी गे का तुना चष्माना नंबर बदली गया. या निवडणुकीला सामोरं जात असताना मला वाटतं तालुक्याच्या प्रत्येक गावाचा दोन वेळेस दौरा झालेला आहे. यापूर्वीच्या काळामध्ये काय काय विकास कामं संपन्न झाली त्याची माहिती प्रत्येक गावामध्ये देण्यात आलेली आहे. आणि म्हणून एवढ्या चांगल्या योजना राबवल्या जात असताना काही लोकांना सहन होत नाही. अरे बाबा, नानासाहेब माऊली, आपण एवढे पथ्य पाळतो, एखादा तंबाखू जरी खात राहिला ना माऊली, परमेश्वर कृपेने तो आपल्यासारख्या पदाधिकाऱ्यांना पाहिल्याच्या नंतर बाजूला फेकून देतो. फेकतो का नाही फेकतो? फेकतो का नाही फेकतो? आणि काही लोक खालच्या पातळीवरनं अश्लील आरोप करतायत. ड्रग माफियाशी संबंध आहेत. मला वाटतं इथे महादेवाचं मंदिराच्या शेजारीच आपली सभा होते आहे. ज्याने आरोप केलेले असतील त्यांना मी एवढंच सांगतो, ड्रग माफिया काय किंवा असल्या गोष्टींशी जर दादा भुसेचे संबंध असतील तर परमेश्वर दादा भुसेला शिक्षा देईल. पण तू जर एवढ्या खालच्या पातळीवरचे खोटे आरोप करत असेल तर देवाधिदेव महादेवाची काठी अशी तुला लाठी बसेल.
आणि माझं तर त्यांना चॅलेंज आहे, आपण ज्याने कोणी आरोप केला तो आणि माझं ब्लड टेस्ट करा. दादा भुसेच्या रक्तामध्ये, रक्ताच्या कणामध्ये अल्कोहोलचा समजा ताडीचा जरी कण सापडला तर मी राजकारण सोडून देईल. ज्याच्या रक्तात जर सापडलं तर त्याला काय शिक्षा द्यायची? नाही.
हद्दपार, हद्दपार.
असं बी त्या येणार नाही शेत, काय काळजी करू नका. नारपारचा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावणं हा आपला प्राधान्यक्रम असणार आहे. मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करणं हा आपल्या कामांचा प्राधान्यक्रम असणार आहे. पाच कृषी महाविद्यालय नानाजी देशमुख पोखरा योजनेच्या माध्यमातून, अनेक बंधारे बांधले गेलेले, त्या बंधाऱ्यांच्या माध्यमातून, नारपार प्रकल्पाच्या पाण्याच्या माध्यमातून आपल्याला या मालेगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करायचं आहे. बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून आपल्या रावळगाव अजंगच्या 863 60 एकर MIDC वर सात आठ कारखाने सुरू झाले. येणाऱ्या काळामध्ये 50-100 कारखाने तिथे सुरू होणार आहेत, कारण आता पाण्याची आणि विजेची पण व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता काही लोक या निवडणुकीला सामोरं जात असताना खऱ्या अर्थाने तुम्ही काय काम केलं, काय काम करणार आहेत, हे मुद्दे घेऊन जनतेमध्ये जायला पाहिजे. काही लोक आता काय प्रचार चालू शे, एक बोलतो दादा भुसेने मुंबईपर्यंत हायवे घेतलेला आहे. म्हटलं ठीक आहे, गोव्याला बंगला आहे आणि दुबईला पण बंगला आहे. कधी जावानं होईतो जरा चावी घी जा. मी बोललो कोरे स्टॅम्पवर सह्या करून देतो, तू घेऊन टाक.
आता किती वाजले? 8:30. आणखी अर्धा एक तासात टिकटिक चालू होईल त्याचे, आहे का नाही? आणि मग सुरू कार्यक्रम. कार्यक्रम सुरू झाला, रातले व्हॉट्सअप आणि मग गोवा आणि दुबई, त्याशिवाय त्याचे कोणी सुचत नाही.
2 वाजता तुमले फोन येस मग रात्री. साहेब वाचवा.
जेव्हा वेळ येते त्यावेळेस दादा भाऊ मला वाचवा. अरे माझं तर म्हणणं आहे, आज सुद्धा मी कमीत कमी 12-13 किलोमीटर पायी फिरून आलेलो रॅली. यांनी फक्त अर्धा किलोमीटर चालून दाखवावं. NDC bank बुडवून टाकली शेतकऱ्यांची, 2000 कोटी रुपये ठेवीदारांचे अडकून गेले. आणि संघर्ष योद्धा बोलतात, लाज शरम वाटायला पाहिजे. अरे त्याची दोन्ही WWF चालू जाते, दोघांची मिली भगत आहे. एकनी दुसऱ्याला उभं करायचे, तू महायुतीचे आणि दादा भुसेचे मत खायला तू उभा राहा. लोक एवढा सोपा आहेत का? मत खाण्यासाठी उभं केलंय आणि दुसरा घडी काय बोलत, मला माहिती आहे मी निवडून येणार नाही, पण मी नफा मजार असो, म्हणजे मी पराभव होईल माझा, मला माहिती आहे बोलतो, पण पराभव होऊन सुद्धा बोलतो मी नफ्यामध्ये राहणार आहे. असे दोन्ही जण आहेत. अरे त्यांनी गोष्ट सांगितली तुम्ही, आणि म्हणून नाही तुम्ही जागा शेतकरी नाही पाहिजे तुम्ही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो आहे, यांच्या खोट्या भूलतापांना बळी पडू नका. काही पण प्रचार चालू आहे, करोना का मला काही कोणावर, जो जशी करणी करेल तसे त्याला भोगावं लागेल. ज्यांनी रेमडेसिवीरचा काळा बाजार केला त्याला भोगावं नाही लागणार, भोगावं लागेल.
काही लोकांना मालेगावमध्ये अशांतता निर्माण करायची आहे, कोणाला गुटख्याचा धंदा चालू करायचा आहे, कोणाला पत्त्यांचे क्लब चालू करायचे आहे, कोणाला मटका चालू करायचा आहे, कोणाला गुंडगिरी चालू करायची आहे. आपण सर्व मिळून कुठल्याही परिस्थितीत हे मालेगावला होऊ देणार नाही. बोलतात दादा भुसेला महिला, आई, बहिणी ओवाळतात, मग काय वाईट आहे? आमच्या बहिणी, आमच्या आई ओवाळतात, आशीर्वाद देतात, वाईट आहे? आता यांना कोण ओवाळत नाही त्याला मी काय करायचं? हा? अरे, यातले पाहिजे लोक दार लावतात. मला वाटतं चंदनपुरीला नारळ वाढवायला कोण कोण आलं होते, जरा हात वर करा. तुम्ही आले होते त्या दिवशी? मालेगावच्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेमधून एक 10-12 मुलांच्या नावावर 100 कोटींच्या पेक्षा जास्ती पैशांचं ट्रान्झॅक्शन झालं, अशी तक्रार एका मुलाने आपल्याकडे दिली होती, बरोबर? मी त्या संबंधित बँकेच्या प्रमुखाला फोन करून सांगितलं की बाबा, हे गंभीर विषय आहे, हे पैसे कुठून आले आणि कुठे गेले, जरा तुम्ही याचा शोध घ्या. 5-6 दिवस झाले, त्या बँकेने त्या विषयाला म्हणावं तसा प्रतिसाद दिला नाही. मी त्यांना सांगितलं होतं की पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा आणि चौकशीमध्ये जे समोर येईल ते होईल. नानासाहेब, काल माननीय किरीट सोमय्या साहेब आलेले होते आणि त्यांनी ते सर्व त्यांचा अभ्यास असल्यामुळे त्यांनी जनतेच्या समोर ते सगळी मांडणी केली. माझी आज माहिती आहे, मुंबई आणि दिल्लीवरनं ईडीचे सुद्धा अधिकारी त्या चौकशीसाठी मालेगावला सकाळपासून त्याचा ठाण मांडून चौकशी करतायत. हा 100 कोटी रुपये कुठून आले? 100 कोटीच्या पेक्षा जास्ती रक्कम आहे, 114 कोटी रुपये.
काढले गेले, 14 कोटी हेल्डअप केले.
100 कोटी काढले गेले आणि 14 कोटी आता अकाउंटवर थांबलेले आहेत. अतिशय सामान्य कुटुंबातलं, झोपडीतले मुलं आहेत, त्यांचे कागदपत्र घेऊन अकाउंट उघडले गेले आणि त्यांच्या सह्या करून घेतल्या गेल्या. त्यांचा जो मोबाईल होता, त्या मोबाईलचं काय सिम वगैरे काय असतं ते त्याने स्वतःकडे घेतला, दुसरे सिम घेऊन दिले आणि फक्त 15 दिवसात त्या झोपडीत राहणाऱ्या माणसांच्या, त्या मुलांच्या नावावर, त्यांच्या अकाउंटवर फक्त 15 दिवसात कोणाच्या खात्यावर 1-2 कोटी तर काहींच्या खात्यावर 14-15 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालं. पैसे आले आणि गेले, पैसे आले आणि गेले. आणि बँक कोणती आहे? नाशिक मर्चंट बँक, व्यापारी बँक, नाशिक मर्चंट बँक. ती मग हे जे काही उमेदवार उभे आहेत त्यांच्याकडे हे पैसे गेले नाही का, असा पण संशय निर्माण होतो आहे. नेमके निवडणुकीच्याच वेळेस हा पैसा कसा आला, हा पैसा कुठून आला आणि हा पैसा कुठे गेला? आपण स्वतः मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महोदयांना याची सविस्तर चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि म्हणूनच आज ईडी आणि सर्व डिपार्टमेंट त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे. मला वाटतं तपासामध्ये आता सर्व गोष्टी बाहेर येतील आणि हा पैसा कोणापर्यंत गेलेला आहे आणि म्हणून एवढ्या गाड्या घोड्या फिरण्यात का काय, त्याचं संपूर्ण त्या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल असा मला विश्वास आहे. काही लोक खालच्या पातळीवर बोलतायत, टीका टिप्पणी खालच्या पातळीवर करतायत, आरे कारेने बोलतायत. जे काल परवा दादा भुसेचे गाणे बोलायचे 2-3 वर्षापूर्वी, आता ते दादा भुसेविषयी खालच्या पातळीवर बोलतायत. मला वाटतं सौंदाण्याला दगडूबायाजी भुसेंच्या विषयी सांगण्याची काय आवश्यकता नाही आहे. जुन्या काळी जर काही लग्न कार्यक्रम वगैरे जर असला तर एक एक दोन दोन दिवस मुक्कामाला माझे वडील इकडे असायचे.
माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी अंगावर गोळी झेललेली होती. हे सहानुभूती करता मी बोलत नाही, परंतु त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही माझ्या वडिलांचा अश्लील भाषेत उल्लेख करताय, करा तुम्ही, काय हरकत नाही. माझ्या वडिलांच्या विषयी बोलतायत, मी सहन करेन, परंतु खरंच तू मर्द असशील, मर्द आहे ना तू, जर खरंच मर्द असशील तर तू आमच्या एखाद्या कार्यकर्त्याविषयी बोलून दाखव. तुला घराच्या बाहेर सुद्धा पडू देणार नाही. काय बोंब पाडली ते सांगणार नाही. 500 पेक्षा जास्ती लोकांकडनं नोकरी लावण्याच्यासाठी पैसे खाल्ले, ते बोलत नाही. सौंदाण्याला पण काही ऑर्डर. आता मार्केटच्या जुन्या लोकांचे पगार नाही, आता नवीन भरती केलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करतो, जशी जशी 20 तारीख जवळ येईल ना, तशा तशा अफवांचा बाजार जास्ती वाढणार आहे. याचा डोका आपल्या डोकाला पलीकडल्या योजना येतील, काय पण सांगतील. तर या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि धनुष्यबाणाला आपले सर्वांचे आशीर्वाद त्या ठिकाणी द्यावेत. आपली निशाणी, आपली निशाणी. ताई थांबा तुम्ही. आपली निशाणी, आवाज कमी घे. आपली निशाणी. लाडक्या बहिणीचा आवाज तर डायरेक्ट मालेगाव पर्यंत जावायला पाहिजे. आपली निशाणी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.